एकच वादा आमचा अजय दादा.
आई गोविनी माऊली झाली कोल्यांची सावली आम्हा कोलीवाल्यांच्या.
So hey guys, hello everyone, मी Pritesh Mhatre तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे दहीहंडीचा उत्सव. त्या निमित्ताने आज करंजा गावामध्ये सरपंच दहीहंडी म्हणून आयोजित केलेली आहे. तर त्या दहीहंडीचा मानकरी कोण ठरतोय हे बघण्यासाठी आज आपण जाणार आहोत करंजा गावामध्ये. तर तुम्ही पण या ब्लॉगला लास्ट पण एकदा कनेक्ट राहा आणि एन्जॉय करा हा ब्लॉग. आणि चला जाऊया आपण आणि मी भेटतो तुम्हाला डायरेक्ट करंजा गावामध्ये. तर एन्जॉय करा हा ब्लॉग आणि चला जाऊया आपण.
आणि गाडी चालक दोन प्रकारचे असतील. जर ती स्त्री असेल तर स्त्री चालक, जर तो पुरुष असेल तर पुरुष चालक. अशा व्यवस्था सरपंचांनी आणि ग्रामपंचायतीने आपल्या उरणमध्ये केल्या. ही महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत आहे ज्यानं ऍक्शन घेतली आणि तुम्हाला सुरक्षा दिली. अशा दादा
सार मित्रांचे खास अजय दादा रे नामस बरीच गावागावात. एकच वादा आमचा अजय दादा, एकच वादा आमचा अजय दादा.
आवाज आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या. एकच एकदंत गोविंदा पथक या ठिकाणी सलामी देत आहे. सर्व बाळ गोपाल आहेत आणि थेट घणसोली मधून आले. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. अतिशय लहान गोविंदा पथक. आपण जर पाहिलं तर 20 वर्षाच्या आतील सर्व गोविंदा आहेत. आणि अशा वेळेस 1, 2, 3, 4 आणि 5. माय माऊलीला अभिवादन केलं जाईल. यावेळेस यशस्वी सलामी. 5, 4, 3, 2, 1, let's play dance.
नाईक नगर गोविंदा पथक उरण. चार थरांचा मनोरा, परंतु तो फिरता असणार आहे. एक आगळा वेगळा प्रयत्न. साई दर्शन कला क्रीडा मंडळाची मानाची हंडी या ठिकाणी आहे. चला, बाकीचे जवळ यायचं आहे. बाळ गोपाल आहेत, अतिशय छोटे गोविंदा पथक. आणि इथे मात्र हे फिरत ही सलामी आहे साई दर्शन मंडळाला, माझ्या माय माऊलीला, द्रोणागिरी मातेला. एक आगळा वेगळा प्रयत्न या ठिकाणी साकारला जातो आहे. नाईक नगरचा हा बाळ गोपाळांचा प्रयत्न अतिशय यशस्वी पाहायला मिळतोय. आणि हा फिरता गोविंदा पथक, पण तुमच्या टाळ्या मात्र आल्या नाहीत. अप्रतिम प्रयत्न या ठिकाणी केलाय. या बाळ गोपाळांचा सन्मान या मंचकावर केला जाईल. प्रयत्न आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्याने आपण या बाळ गोपाळांचं कौतुक या ठिकाणी करूया. अतिशय सुंदर. पुढील प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. जरीमरी गोविंदा पथक नागाव. अप्रतिम सलामी, गुड कंट्रोल. फक्त 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, let's play dance.
जीतेगा वो ही जिसमें है दम, जीतेगा वो ही जिसमें है दम, तुझ में है दम तो मटकी को फोड़. जीतेगा वो ही जिसमें है दम, जीतेगा वो ही जिसमें है दम, तुझ में.
आणि वरती जो आहे चिरंजीव तो त्यांचाच आहे, तर त्याच्यासाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सन्माननीय आदरणीय श्री मंगेशजी थळी साहेबांच्या शुभ हस्ते तब्बल 6 वेळा सरपंच होण्याचा बहुमान, अपराजित, त्यांना कोणी हरवू शकलं नाही, त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान त्यांना दिला जातोय. त्यानंतर विद्यमान सरपंच आदरणीय श्री अजयजी म्हात्रे यांच्या वतीनं 1000 रुपयाचं बक्षीस अतिरिक्त या ठिकाणी दिलं जात आहे. या गोविंदा पथकाला एकदा जोरदार टाळ्याने आपण त्यांचं कौतुक करूयात.
जराशी पिकली ओझ्यात वाकली आहे मी अवघड झाडाची, बाई लाडाची ग. ऐकलं का? बाई लाडाची ग, बाई लाडाची ग, बाई लाडाची.
<laughs>
बाई लाडाची ना, बाई लाडाची ना, बाई लाडाची, बाई लाडाची.
तेव्हा जोरदार टाळ्या. Once more. सन्माननीय माजी सरपंच आदरणीय श्री जितेंद्र मधुकर घरत यांच्या वतीनं 1000 रुपयाची धनराशी आपल्या सलोनी हिच्यासाठी आणि एकदा दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. दादा या या या. दोन पोरात आई आहात का युपीला आहात? हा, काय सुरू तुम्हाला? काय सुरू? काय दुसरं थांबा. एकदा दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सलोनी, काय बोलशील याच्याबद्दल?
घेऊ ना. हो, घेऊ. काय बोलायचं आता यांना मी? मला अगं बाई गं. अगं, कसं काय प्रेम करून दोन लेकरं आहेत तुम्हाला? थोडं थोडं होत होतं, पण काही खरं नाही वाटत ताई. हा, वन्स मोर बोलू. अरे घेते ना वन्स मोर, ह्याच्याशी बोलू का नाही?
साधा कॉल नाही, बरोबर. मी काय म्हणते, वन्स मोर घेऊ. ते टाळ्यांचा आवाज येत नाही ना मला. असं काहीतरी ते तिकडूनच बघतायत, त्यांचा आवाज आहे का नाही? बरं, एकदा परत एकदा कळू द्या मला, घ्यायचं का नाही वन्स मोर? आणि ह्यांचं काही खरं वाटत नाही बरं का. ह्यांच्यासाठी एवढं खरं तिथपर्यंत यायचं आणि ह्यांनी मला असं सांगायचं लग्न झालंय का काय यार.
सलोनी काय माहितीये का, आज गोपाळ काला, आजच्या दिवशी दहीचा मान होता. दादानी दहीमध्ये काहीतरी मिक्स केलंय सकाळ सकाळ. गोविंदा बोल, गोविंदा. ओके, आपला हाताला लागले पण गोविंदा ओके. गोविंदा पथक या ठिकाणी दाखल झाले, त्यांचं एकदा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत करूया.
ए आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, ए आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया का ग तुम्ही विसरल्या ग बाया का ग तुम्ही विसरल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार. हे सोनियाचे नांगण माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मागताना सोनियाचा हार ग. अरे हात में गजरा फूलों का हार, ए जय जयकार जय जयकार.
गोविंदा पथक 7 थरांची ज्यावेळेस सलामी द्यायचे आणि आज इतिहास पाटील त्या पथकातील एक प्रमुख म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करेन की आपण आपल्या परिवारासमवेत आपण अतिथी कक्षामध्ये यावं. एक घटक, एक स्रोत आणि एक महत्वाचा धागा त्या पथकातील, त्यांचं या ठिकाणी शुभागमन. आणि तदनंतर रायगडमध्ये पहिला 8 थर लावणारा आपल्या उरणचा गोविंदा राघोबा गोविंदा पथकाचं या ठिकाणी शुभागमन झालंय. ज्याने पहिला 8 थर आपल्या रायगडमध्ये लावले होते, त्यांचं देखील आपण मनापासून जोरदार जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत करूया. रस्त्यावर ज्यांना मध्ये गाड्या पार्क केलेल्या आहेत त्यांना विनंती आहे थोडासा रस्ता मोकळा करायचा आहे. मोरा गावातील बाळ गोपाळ या ठिकाणी द्रोणागिरी मातेला सलामी देतील. सपोर्ट करा, हात वरती येऊ द्या सगळ्यांचे, जवळ व्हा, चिटकून उभे राहा. चला आतमध्ये.
सहा थरांचा मानवी मनोरा अतिशय शिस्तबद्ध, संयमानं, चिकाटीनं, जिद्दीनं. पाचवा थर उभा, सहावा थर रेडी आणि ही द्रोणागिरी मातेला सलामी. क्या बात आहे, जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. 5, 4, 3, 2, 1, let's play DJ. Sai Mauli Govinda पथक मोरा कोलीवाडा आवडला असेल तर एकदा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
या संपूर्ण कार्यक्रमाची
आई माऊलीचा, माझे वीराईचा. हो हो हो, आई द्रोणागिरी माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोलीवाड्यांच्या हातला धावत आईली. द्रोणागिरी माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा मुंगवला, द्रोणागिरी माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा मुंगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला.
एकदा जोरदार टाळ्या होत्या अमोल दादासाठी. पिरकोन वाघेश्वर गोविंद पथक पिरकोन, जरीमरी गोविंद पथक पिरकोन. 6 थरांचा मनोरा रस्ता तो यशस्वीरित्या पार केल्यानंतर पुन्हा एकदा 7 थराची सलामी देण्याचा प्रयत्न करणार आहेत. सर्वप्रथम 6 थराची सलामी यशस्वीरित्या पूर्ण करतात. बालगोपाळ एक वेगवेगळ्या शैलीमध्ये आपली सलामी देताना बघतायत. 7 थराची सलामी देऊन हा गोविंद पथक खाली उतरत आहे.
अष्टमीला या गोकुलात गाजा बाजा यो झाला, पिरकोन गावाची शान, पिरकोन गावाचा मान आला आला यो हिम्मतवाला. जरी मरी आई गोविंदा पथक आला, हंडी फोडाया आला. जरी मरी आई गोविंदा पथक आला, हंडी फोडाया आला. जरी मरी आई गोविंदा पथक पिरकोन गावात आला. जरी मरी आई गोविंदा पथक पिरकोन गावात आला. या गोकुलात गाजा बाजा यो झाला,
बाजूला बाजूला. खूप खूप धन्यवाद. सर्व प्रेक्षकांचं मनोरंजन सुद्धा केलेलं आणि सर्व गोविंद पथकांनी. थांबा, आता आणखीन एक वेगळा प्रयत्न करतायत बघा.
मित्रांनो, गोविंदा पथकाला सहकार्य करा. सोनारचा गोविंदा पथक थर लावताना दिसतोय. आपल्या उरणचा गोविंदा पथक आहे. सर्व बालगोपाळांना कोणती इजा होऊ नये याची काळजी घ्या. सोनारच्या गोविंदा पथकासाठी सर्वांनी सहकार्य करा. सोनारीचा गोविंदा पथक आहे. सर्व बालगोपाळांना सुरक्षेसाठी सर्वांनी हात वरती करा. बाकीच्या गोविंदांनी पण त्यांना सहकार्य करा. यशस्वीरित्या 7 थराची सलामी. एकदा जोरदार टाळ्या उद्या. सोनारवरून आलेला हा गोविंदा पथक, राघोबादेव गोविंदा पथक 7 थराची सलामी देताना एकदा जोरदार टाळ्या उद्या राघोबादेव गोविंदा पथकासाठी. आणि एका बाजूला कळंबोलीचा गोविंदा पथक 5 थर लावताना दिसत आहे. यशस्वीरित्या 5 थराची सलामी दिलेली आहे.
एकवीराई तुझी भरील ओटी अन नारळानी, एकवीराई तुझी भरील ओटी अन नारळानी.
तर मित्रांनो, करंजा गावातली ही दहीहंडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.